चला, स्पर्धा परीक्षेमध्ये काही प्रश्न परिमिती या घटकावर विचारले जातात. परिमिती म्हणजे काय? परिमिती म्हणजे काठ. परिमिती म्हणजे काठ.
काठ.
कशाचा काठ? काठ म्हणजे कडेची बाजू, आणि सगळी कडेची जी बाजू आहे ती आपल्याला मोजायची. म्हणजे आपल्या घराला असतं कंपाऊंड, बरोबर आहे? अर्णव, काय असतं आपल्या घराला? कंपाऊंड असतं.
कंपाऊंड.
हे कंपाऊंड जे आहे हे कंपाऊंड मोजायचं म्हणजे आहे ती परिमिती. काय आहे ती?
परिमिती.
परिमिती. उदाहरणार्थ तुम्हाला सांगते, ही आकृती कोण आहे?
त्रिकोण.
ही कोण आहे?
गोल.
वर्तुळ. ओके. आणि ही आयत.
आयत.
आता ही बघा आपल्याकडे दोरी आहे, बरोबर आहे? ही दोरी आपण बरोबर या त्रिकोणावर ठेवली. इथून सुरुवात केली अशी बरोबर इथून इथपर्यंत, पुन्हा पुढचा भाग असा एवढा धरला आणि पुन्हा आपण एवढा धरला. ही एवढी जी मोजलेली आपण दोरी आहे ही म्हणजे आहे या त्रिकोणाची परिमिती. काय आहे?
परिमिती.
परिमिती. बरोबर कळतंय का?
हो.
पुन्हा एकदा सांगते, हा आहे वर्तुळ. वर्तुळाच्या या ठिकाणापासून आपण सुरुवात करूया, ठीक आहे? वर्तुळावरती बरोबर ही जर आपण अशी दोरी ठेवत गेलो ठेवत गेलो ठेवत गेलो, ही अशी दोरी पूर्ण ठेवलेली आहे आणि ही दोरी ठेवल्यानंतर एवढा आहे हा गोल. गोल पूर्ण उघडा केला तर केवढा आहे?
एवढा.
एवढा आहे. बघा बरं कसं आहे, अजून दाखवते मी तुम्हाला. बघा, ठीक आहे. रुद्र इकडे बघा, हा गोल आहे. चल रुद्र, हा असा धरायचा, बरोबर? आकार कसला आहे?
गोल.
वर्तुळाचा आहे, गोल आकार आहे, बरोबर? आता मी तुम्हाला दाखवते, बघा, बरोबर आपण या वर्तुळाला सर्कल असं बरोबर दोरी बसवली, ही खोलली दोरी, एवढी दोरी लागली त्याला, लागली का?
हो.
याला म्हणायचं परिमिती. काय म्हणायचं?
परिमिती.
आत शिरले का रे मी?
नाही.
आत नाही शिरले. हे बघ इथं ही एक बाजू, ही एक बाजू, पुन्हा पुढची बाजू आणि त्यानंतर ही एवढी बाजू, एवढं मिळून ही दोरी तयार झाली. ही आहे आयताची परिमिती. काय आहे?
आयताची परिमिती.
कळली का आयताची परिमिती म्हणजे काय?
हो.
परिमिती म्हणजे आतला भाग नाही, परिमिती म्हणजे फक्त कडेचा भाग, त्याचा काठ. परिमिती म्हणजे त्याच्या बाजू आणि त्या बाजूंची बेरीज, बाजूंची बेरीज.
बेरीज.
बघा, ही बाजू आपण जर दोन आहे, दोन सेंटीमीटर, ही बाजू आहे दोन सेंटीमीटर, ही बाजू आहे दोन सेंटीमीटर, म्हणजे दोन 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 मिळून किती सेंटीमीटर झाले?
सहा.
Very good. किती मीटर सेंटीमीटर झाले?
सहा.
सहा सेंटीमीटर. ही त्रिकोणाची झाली परिमिती. काय झाली त्रिकोणाची?
परिमिती.
परिमिती. परिमिती म्हणजे पूर्ण कडा. परिमिती म्हणजे फक्त कडा, फक्त.
कडा. कडा.